नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता एकच भयानक घटना घडून जेव्हा आता फोनवरती बोलत बोलत सारंग हा त्याच्या कारकडे जात असतो, त्याच वेळेस वरून सावली आता सारंगला बघते आणि सावली आता सारंगला बघत असताना सारंगच्या खिशातील रुमाल हा खाली पडतो आणि ते बघताच सावली आता सारंगला हाक मारते, पण सारंगचे लक्ष काही नसल्यामुळे पळतच आता सावली ही सारंगकडे येते आणि सावलीने आता तो रुमाल तिच्या हातात उचललेला असतो. सारंग समोर येत प्रेमाने सावली आता तो रुमाल सारंगच्या हातात देते, पण त्याच वेळेस आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्या हे बाहेर येऊन सावलीचे ते सगळं भयानक सत्य बघतात आणि बायकोच्या हक्कासारखं सावलीने सारंगकडे रुमाल दिला हे बघून आता दोघींनाही मोठा जळफळाट होऊन मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता प्रेमाने सावलीने आपला रुमाल दिला हे बघून सारंगने आता हसतच सावलीला thanks म्हणून सावलीचे आभार मानलेले असतात. इकडे मात्र तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. पटकन आता सावलीला थांबवत तिलोत्तमा म्हणते की मी तुला काय सांगितलं होतं, सारंगच्या तू जवळही जायचं नाही आणि त्याच्यासोबत बोलायचंही नाही. मी हे सांगितलं असताना देखील तू रुमाल कसं काय सारंगकडे दिलास आणि माझ्या शब्दाला या घरामध्ये किती किंमत आहे तुला माहिती आहे का? इथे प्रत्येकजण माझ्या शब्दाला किंमत देऊन त्याप्रमाणे वागतायत आणि तू माझ्या शब्दाला किंमत दिली नाही, तेव्हा आता मी सुद्धा तुला तुझी जागा दाखवून देते, असे आता तिलोत्तमा सावलीला बोलते. तेव्हा आता तिलोत्तमा ऐश्वर्याला म्हणते की तुला हिला जी काही शिक्षा द्यायची ना ती आता तू देऊ शकतेस ऐश्वर्या. आणि रागाने तिलोत्तमा निघून गेलेली असते. तेव्हा आता या पोरीला काही जरी झालं ना तरी सारंगपासून बाजूला करायचं. एक एक पाऊल ही पोरगी सारंगच्या जवळ जाऊ राहिली आणि असं जर होत राहिलं तर ही पोरगी सारंगला कधी तिच्या प्रेमात पाडेल ना सांगता येणार नाही, असे आता ऐश्वर्या विचार करते. आणि ताबडतोब आता ऐश्वर्याने सरू मावशीकडून पाण्याची बादली आणि कपडा मागून घेतलेला असतो आणि आता सगळं ते मेंदळ्याचं एवढं भलं मोठं घर ऐश्वर्याने आता सगळं काही क्लीन करून आता सावलीला सांगितलेलं असतं, सगळ्या घरातली फरची पुसून क्लीन करायची. तेव्हा आता सरू मावशी म्हणते की 10 माणसं जरी लागले ना एवढं मोठं घर कधी स्वच्छ होणार. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हिला कामाची खूप आवड आहे ना, तेव्हा करेल ही सावली, असे म्हणत आता पटकन सावलीसुद्धा तयार झालेली असते आणि सावली आता ते सगळं घर स्वच्छ करू लागते. इकडे आता ऐश्वर्या ही पायरीवरून खाली येते, सगळ्या पायऱ्या आता सावली पुसत असते. त्याच वेळेस शेजारी असलेल्या पाण्याच्या बादलीला ऐश्वर्या जोराने लात मारते आणि पुन्हा आता म्हणते की सॉरी सॉरी, माझ्याकडून चुकून धक्का लागला. आणि आता ते सगळं बघताच आता सावली पुन्हा पाण्याची बादली भरून आणायला जाते. आणि आता त्याच वेळेस आता पुन्हा सावली ती फरची क्लीन करू लागते आणि तेवढ्यात भैरवी ही ताराला घेऊन तिथे आलेली असते. आता तिलोत्तमा ही भैरवीसोबत समोरच बोलत बसलेली असते. तेव्हा भैरवी आता सावलीसाठी माझ्याकडे खूप एक महत्त्वाचं काम आहे आणि तारावजीची असिस्टंट म्हणून सावली काम करेल का, असा प्रश्न आता भैरवी तिलोत्तमाला करते. पण तेवढ्यात ऐश्वर्या आता भैरवीला म्हणते की त्याचं काय आहे ना, ही सावली आमच्याकडे काहीच कामाची नाही आणि ती कोणत्या कॅटेगरीचं काम करते ना तुम्हालासुद्धा माहिती. तेव्हा असे काम करणारी मुलगी तारावजीची असिस्टंट म्हणून तुम्हाला चालेल का? आणि एवढंच नाही तर आता ऐश्वर्या भैरवीला बोलते की त्याचं काय आहे ना, ही मुलगी आम्ही या मुलीला आमच्या मेंदळ्यांची सून कधीच मानत नाही आणि ती मेंदळ्यांची सूनसुद्धा नाही. आमच्या घरात ही कामवाली बनून एवढं सगळं काम करते. असं जरी असलं पण तरीही इनडायरेक्टली तिचा मेंदळ्यांच्या घराशी संबंध आहे, असे आता ऐश्वर्या ही भैरवीला बोलते. आणि आता जरी सावली त्या घरची सून नसली तरी मेंदळ्यांच्या कुटुंबाशी तिचा संबंध असल्याचे सत्य आता ऐश्वर्याने भैरवीला सांगितलेले असते. तेव्हा अशी मुलगी जर तारावजीची असिस्टंट म्हणून काम करणार असेल तर ते आमच्या इज्जतीला चालणार नाही आणि आमच्या या घराण्याला सुद्धा आवडणार नाही. तेव्हा आता भैरवीला मोठा धक्का बसलेला असतो आणि एका क्षणात जरी ऐश्वर्या ही सावलीला सून मानत नसली तरीसुद्धा तिच्या मेंदळ्यांच्या कुटुंबाशी तिचा संबंध असल्याचे ऐश्वर्याने भैरवीला सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस आता इकडे सावली ती फरशी पुसत असताना आता सारंग तिथे येतो आणि सावलीला ते काम करत असल्याचे बघून सारंगला आता मोठा धक्का बसलेला असतो. आणि ताबडतोब सारंग आता सावलीकडे बघत म्हणतो की हे काय करतेस तू? तेवढ्यात आता सरू मावशी तिथे येत सारंगला म्हणते की मी तुम्हाला सांगते ना, ऐश्वर्या मॅडमने सगळं घर सावली ताईला स्वच्छ करायचं सांगितलंय. ते ऐकून आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे आता सारंगला बघताच आता तिलोत्तमा आणि ऐश्वर्या यांचीसुद्धा बोबडी वळालेली असते. तेव्हा आता सारंग पुढे येत म्हणतो की ऐश्वर्या, हे काय आहे? ही मुलगी आपल्या घरामध्ये राहते तेव्हा ही काय घरची काय ही कामं करायला आपण ठेवली आहे का? तुला तरी आई शोभते का तिच्याकडून असं काम करून घ्यायला? तुम्हाला जर सावलीचं सत्य कळालं ना तर तुम्हीसुद्धा हे काम सावलीला कधीच देणार नाही आणि ऐश्वर्या तुला हे असं कोणी करायला सांगितलं आणि का? तेव्हा आता ऐश्वर्याला सुद्धा काय बोलावे आणि काय नाही ते कळत नसतं. आणि अखेर आता सारंग सावलीला लगेचच हात धरून बाजूला करतो आणि म्हणतो की आत्तापासून तू हे काम करायचं नाहीस. तेव्हा आता सरू मावशीला खूप हायसं वाटलेलं असतं. सावली म्हणते की सारंग सर त्यात काय आहे, करते ना? तर सारंग म्हणतो अजिबात नाही. आणि आता सारंग हा ऐश्वर्याला देखील आता ठणकावून सांगतो की तुला मी कित्येक वेळा सांगितलं की आपापल्या लायकीत राहा आणि पुन्हा जर तू सावलीला हे असं काम करायचं सांगितलं तर माझ्या इतकं कोणी वाईट असणार नाही. ते ऐकून आता ऐश्वर्याला देखील मोठा धक्का बसतो आणि ऐश्वर्या आता तिलोत्तमाकडे बघते. तिलोत्तमा म्हणते की सारंग अरे काय बोलतोयस तू? तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की ही मुलगी कशी आहे ना हे मला चांगलं ठाऊक आहे. तुझ्यावरती ना जादू केली जादू आणि तुला प्रेमाच्या जाळ्यात अडकवतेस, तेव्हा तू हिच्या सापळ्यात अडकू नकोस. ही कोणत्या कॅटेगरीची मुलगी आहे मला चांगलंच माहिती आहे सारंग. सारंग म्हणतो की हे बघ आई, अगं मी तिचंच सत्य शोधायला गावाकडे गेलो होतो, पण या मुलीस बाबतीत कुणीही हिच्या विरुद्ध गावात मला वाईट बोललं नाही आणि सांगितलंही नाही, हे मी तुला अगोदरच सांगितलंय. आणि सावलीचं सत्य जर तू प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवलं ना तर त्याची तुलासुद्धा खात्री होईल. तेव्हा उगाच तू सावलीला त्रास देऊ नकोस आणि यापुढे जर कोणी सावलीला त्रास दिला तर मी ते अजिबात खपून घेणार नाही, असे आता सारंगने तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला ठणकावून सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस आता सारंगचे ते बोलणे ऐकून भैरवीला मोठा धक्का बसलेला असतो आणि भैरवी विचार करते की आता तर सावली ही कधीच मला वाटतं की हे मेंदळेंचे घर सोडून बाहेर जाणार नाही, असे सत्य आता भैरवीला समजलेले असते. आणि सारंगने आता सावलीची बाजू घेऊन ऐश्वर्याच्या नाग्या छाटलेल्या असतात आणि तिलोत्तमाला देखील आता भयानक सत्य सांगितलेले असते. तेव्हा आता हळूहळू सारंग कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.